Nashik जिल्ह्यातील नांदगाव बाजार समितीचे बोलठाण कृषी उत्पन्न उपबाजार समितीच्या आवारामध्ये प्रचलित कायदेशीर पद्धतीने हमाल तोलाई कपात करून कांदा लिलावाचे कामकाज दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी सोमवारपासून सुरू झाले. जिल्हा व्यापारी असोसिएशन यांनी पुकारलेल्या बंदाची तोडी फोडण्यासाठी नांदगाव बाजार समितीला यश मिळाले असून लिलावाचे कामकाज सुरू करण्यात आल्याने शेतकरी वर्गाने समाधान व्यक्त केले आहे. लिलावाच्या मुद्द्यावरून नाशिक जिल्हा व्यापारी असोसिएशन हमाली शेतकरी वर्गाकडून कपात करणार नाही अशी भूमिका घेऊन गेला. एक महिन्यापासून बाजार समिती बंद आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला होता. नांदगाव तालुक्याचे लोकप्रिय विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अर्जुन पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होऊन व्यापारी वर्गाने सदरच्या लिलावात सहभागी व्हावे, अन्यथा परवाने निलंबित करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार बाजार समिती प्रशासनाने 2 नोटिसा व्यापारी वर्गाला दिलेल्या आहेत व नवीन व्यापारी परभणी देण्यास सुरुवात करण्यात बोलठाण कृषी उत्पन्न बाजारावरती नवीन 23 परवाने देण्यात आले आहेत. सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये बोलठाण उपबाजार मार्केट यार्डमध्ये सोमवार दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी लिलावाऐवजी कामकाज पार पाडले. यावेळी नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार यांनी हमाली तोलाई ही बाजार समिती कायद्याप्रमाणे कपात केली जाते, कोणतेही बेकायदेशीर काम केले जात नाही असे शेतकरी वर्गात समजावून सांगितल्याने शेतकरी वर्गाने पूर्णपणे लिलाव सुरू करण्यासाठी सांगून निरावयशी कामकाज पोलीस बंदोबस्तात पार पडले. एकूण 80 वाहनांचा लिलाव होऊन कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1551 व सरासरी 1240 असे बाजारभाव निघाले. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर सुद्धा नवीन 14 परवाने देण्यात आले असून पुरेसे व्यापारी वर्ग उपलब्ध झाल्यावरती नांदगाव यार्डावरती लवकरच मी लावते काम काळ सुरू करण्यात येईल अशी माहिती नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार यांनी दिली. लिलावाच्या वेळी सभापती अर्जुन पाटील, उपसभापती दीपक मोरे, समाधान पाटील, सतीश बोरसे, अनिल सोनवणे, कैलास पाटील, अनिल वाघ, जीवन गरुड, हमाल व्यापारी संचालक निलेश इफर, सचिव अमोल खैरनार आदींसह नवीन व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मनोज रेडे, सर्व शेतकरी बांधव, कर्मचारी वर्ग आदी उपस्थित होते. तसेच नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी सहकार्यासह लिलावाच्या ठिकाणी भेट देऊन कायदा व सुव्यवस्थेची पाहणी केली व चोख बंदोबस्त ठेवला. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 News, Muktaram Bagul, Nandgaon.